सर्व महिलांनी संक्रांतीला आवर्जून पाळा हे नियम. थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे Makar Sankrant. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते. मकर संक्रांती 2025मध्ये मंगळवारी 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9 ते 9:03 ते सायंकाळी 5:46 पर्यंत असणार आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीचे पाने टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवीन कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा. त्यामध्ये कुमकुम, तांदूळ आणि तीळ मिसळावेत. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य, तिळाचे लाडू, गूळ इत्यादींचा नैवेद्य अर्पण करावा. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग येतो. म्हणजे संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असते त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी आपल्याला घालायचे नसतात. मग ती साडी असो किंवा कपडे. यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. त्यामुळेच 2025च्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाहीत. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी, हिरवी, लाल, गुलाबी, केशरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना महत्त्व आहे. त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्कीच घालाव्यात. आता पाहूयात मकर संक्रांतीला कोणकोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणकोणत्या गोष्टी करू नयेत. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये. यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढं केवळ सात्विक आहारच घ्यावा. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्या गरजू वृद्ध व्यक्तींना त्रास देऊ नये किंवा उलटसुलट बोलू नये. या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात.
मकर संक्रांतीच्या दिवशी कोणीही कोणाशीही रागाने बोलू नये, तसेच कोणालाही शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्याचे मन दुखावू नये. मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणजे या दिवशी सगळ्यांशी प्रेमाने बोला. या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्यांचा अपमान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तींना धान्य आणि कपडे दान करावेत. यामुळे भगवान सूर्यदेवाची वर्षभर विशेष कृपा राहते. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ आणि गूळ, सुहाग साहित्य दान केल्याने गरिबी दूर होते. मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळ केल्यानंतर सूर्याला अर्घ्य अर्पण करा, यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहते. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. या दिवशी मकर संक्रांती दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मीला किंवा श्रीसुक्तमचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी कोणतेही साहित्य दान करा. त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळसही तोडू नये, असे करणे अशुभ मानले जाते. संक्रांतीला वाण म्हणून काय द्यावे? संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या बजेटनुसार कोणत्याही वस्तूंचे दान तुम्ही देऊ शकता. वाण खूप महाग असावं असं काहीच नसतं. काही वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, जसे की छोट्या बॅग्स, बटवा, मोबाईल पाऊच, कल्चर, सिंदूर, पेन्सिल, अजून इतरही सौंदर्य प्रसाधने, कुंकवाचा करंडा, गृहोपयोगी वस्तू जसे की प्लेट, वाटी, चमचा, ग्लास, आरती, ब्लाऊज पीस, शोची एखादी वस्तू, पूजेचे ताट, छोटे फॅन्सी चौरंग और अगरबत्ती लावायची स्टँड, अशा बऱ्याच अशा वस्तू तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.